नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपले Delicious Recipe Ankita with Aai या यूट्यूब चॅनलमध्ये. आजची आपली रेसिपी आहे अगदी सोपी आणि डब्यासाठी एकदम परफेक्ट अशी रेसिपी, ती म्हणजे कोबीची झटपट होणारी भाजी. चला तर आपण रेसिपीकडे वळूया. त्यासाठी मी कढईमध्ये तेल गरम करून घेत आहे. आपण ह्यामध्ये आधी फोडणी करून घेणार आहोत, त्यामुळे सुरुवातीला मोहरी आणि जिरं जे आहे ते फोडणीमध्ये चांगलं असं तडतडवून घ्यायचं आहे. त्यानंतर वाटून घेतलेला लसूण टाकला आहे आणि आता ही चांगली फोडणी जी आहे ती आपण एकजीव करून घेऊया. आणि त्यानंतर वरून आपण बारीक पातळ चिरून घेतलेला कांदा टाकून घ्यायचा आहे आणि कांदा देखील फोडणीमध्ये चांगला एकजीव करून घ्यायचा आहे. कांदा परतत असतानाच त्यामध्ये आपण हिंग टाकून घ्यायचं आहे. अगदी 1 ते 2 चिमूटभर हिंग मी यामध्ये टाकून घेतलं आहे. कांद्यावर हिंग टाकल्यामुळे हिंग जे आहे ते करपत नाही. चला तर आता पुन्हा एकदा चांगला एकजीव करून घ्यायचा आहे कांदा. त्यानंतर त्यामध्ये आपण सुके मसाले टाकून घेणार आहोत. त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घ्यायचे आहे. त्यानंतर अर्धा चमची हळद पावडर टाकून घेतली आहे आणि त्यानंतर तुमच्या आवडीनुसार तुम्ही तिखटपणा कमी जास्त करू शकता. इथे लाल तिखट टाकून घेतलं आहे मी 1 ते 1.5 चमचा आणि गरम मसाला टाकून घेतला आहे. आता हे सर्व मसाले जे आहेत ते कांद्यामध्ये चांगले एकजीव करून घ्यायचे आहेत आणि कांद्याला चांगलं तेल सुटायला लागलं की त्यामध्ये आपण बारीक चिरून घेतलेला बटाटा टाकून घेणार आहोत. बटाट्याची साल काढून घेतली आहे आणि त्याचप्रमाणे बारीक पातळ चिरून घेतलेला कोबी टाकून घेतला आहे. इथे कोबी असा बारीक चिरला की पटकन शिजला जातो, त्यामुळे मी बारीक कोबी चिरून घेतला आहे. तुम्हाला ज्याप्रमाणे जमेल त्याप्रमाणे चिरून घ्या किंवा किसून घेतला तरी देखील चालेल. चला तर आता हा कोबी जो आहे तो चांगला मसाल्यांबरोबर एकजीव करायचा आणि 1-2 वाफ ह्याला काढून घ्यायचे आहेत. हे बघा, मी आता वाफेवरती हा अगदी 2 ते 3 मिनटं शिजवून घेतला आहे. आता पुन्हा त्याला चमचा मारून घ्यायचा आहे आणि पुन्हा 1-2 मिनिट वाफेवरती पुन्हा शिजवून घ्यायचा आहे. त्यामुळे कोबी जो आहे तो पटकन शिजला जातो आणि आपली भाजी अगदी पटकन बनवून तयार होते. कोबी आपण इथे वाफेवरच शिजवून घेणार आहोत. इथे पाण्याचा अजिबात वापर नाही करायचा आहे. वाफेवरती तेलावरती हा कोबी शिजवून घ्यायचा, खूप चविष्ट लागतो. आता हे बघा, मी 2-3 वेळा वाफेवरती जरी ठेवला असला तरीसुद्धा चमचा मारून घेत आहे, जेणेकरून कोबी सगळ्या साईडून चांगला शिजला जाईल, नाही तर फक्त खालचा कोबी शिजला जाईल आणि वरचा कोबी तसाच राहील, म्हणून 2-3 वेळा चमचा मारायचा. कोबी 80 ते 90% शिजला की त्यामध्ये आपण वाफवून घेतलेली चण्याची डाळ टाकून घ्यायची आहे आणि ती देखील यामध्ये चांगली एकजीव करून घ्यायची आहे. चण्याची डाळ एकजीव झाली की अगदी 5 ते 6 मिनटं वाफ ठेवून ही डाळसुद्धा यामध्ये शिजवून घ्यायची आहे. आपला कोबी असा पण शिजला होता आणि ह्यामध्ये वापरलेली डाळ जी होती ती वाफवलेली होती, त्यामुळे अगदी सहज भाजी एकजीव होते आणि चांगली शिजते. चला तर एक वाफ काढून घेतली आहे. आता मी वरून कोथिंबीर टाकून घेत आहे आणि पुन्हा छान मिक्स करून घेत आहे की आपली भाजी ही खाण्यासाठी तयार आहे. तुम्ही भाकरीबरोबर, भाताबरोबर, चपातीबरोबर, कशाबरोबर सुद्धा सर्व करू शकता आणि सकाळच्या धावपळीच्या वेळात टिफिनला नेण्यासाठी एकदम मस्त अशी चविष्ट भाजी बनवून तयार होते.
जे कोबीची भाजी खात नाही ते ही भाजी आवडीने खातील एवढी मी नक्की खात्री देते. नक्की करून बघा आणि अशी झटपट रेसिपी तुम्हाला कशी वाटली ती कमेंटद्वारे नक्की कळवा आणि रेसिपी आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि अशाच भरपूर साऱ्या टिफिनच्या रेसिपीज मी ह्या आधी देखील माझ्या चॅनलवरती अपलोड केल्या आहेत. त्याची प्लेलिस्टची लिंक मी इथे तुम्हाला देत आहे. व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला लिंक मिळेल, ती नक्की बघा. आणि आजची रेसिपी कशी वाटली ती नक्की मला कमेंटद्वारे कळवा. आणि अशाच झटपट, सोप्या आणि अगदी कमी साहित्यामधल्या बनणाऱ्या रेसिपींसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर लवकरच भेटूया अशा झटपट आणि सोप्या रेसिपींसह. तोपर्यंत बाय बाय.